The Daily Update News.
बुधवारी राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेचं उद्घाटन नव जयहिंद मंडळाचे आयोजन. विदर्भातील महिला व पुरुषांच्या एकोणतीस संघांचा राहणार सहभाग. नव जयहिंद क्रीडा मंडळाच्या वतीने दिनांक पाच ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणावर आयोजित करण्यात आलेल्या स्वर्गीय चिंतामणी पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेचं उद्घाटन बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडणार आहे. स्पर्धेमध्ये संपूर्ण विदर्भातून पुरुष व महिला गटातील एकोणतीस नामांकित मंडळांचे संघ सहभागी होणार आहेत. या उद्घाटन सोहळ्याला खासदार संजय देशमुख, आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी मंत्री मदन येरावार, अखिल भारतीय खो खो महासंघ दिल्लीचे महासचिव चंद्रजीत जाधव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण, विदर्भ खो खो संघटनेचे अध्यक्ष सुधीर निंबाळकर, महासचिव संजय इंगळे, वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमरचंद दर्डा, सहसचिव मोहन गांधी, एज्युकेशन सोसायटीचे सचिव धनंजय पांडे, कैलासवासी बाळासाहेब पांडे पतसंस्थेचे उपाध्यक्ष सुभाष अतकर यांच्यासह इतर मान्यवर मंचावर उपस्थित राहणार आहेत. दररोज सकाळी सात ते दुपारी एक आणि दुपारी चार ते रात्री बारा या कालावधीत सामने खेळवले जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये तब्बल एकोणतीस संघांमधील साडेचारशे खेळाडूंचा सहभाग राहणार आहे. या सर्व सहभागी संघांच्या खेळाडूंची निवास आणि भोजन व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणावर मैदान तयार करण्यात आले असून प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंसाठी लाखो रुपयांची पारितोषिके देण्यात येणार आहेत. यामुळे या स्पर्धा पाहण्यासाठी आणि खेळाडूंच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी शहरवासीयांनी स्पर्धेला अवश्य भेट द्यावी असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष विनायकराव बोदडे, उपाध्यक्ष बाळासाहेब दौलतकर, सचिव प्रशांत वानखडे, खो खो संघटनेचे प्राध्यापक विकास टोने, प्रदीप वानखडे, अमोल बोदडे, अविनाश जोशी, प्राचार्य जयंत चतुर, सुनील वानखडे, विलास किनवटकर, कैलास शिंदे, नमोद बल्लाळ, कैलास राऊत, सचिन दरेकर, अजय निनगुरकर, जम्मू लालूवाले, पंकज रोहणकर, आशिष प्यारलेवारे, अमोल अमोल ढोणे यांनी केले आहे. तर पालकमंत्री यांच्या हस्ते होणार बक्षीस वितरण. या स्पर्धेचा भव्य बक्षीस वितरण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता पार पडणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, शिवसेना समन्वयक पश्चिम विदर्भ पराग पिंगळे, खेतानी फाउंडेशनचे अध्यक्ष सलीम खेतानी, गोदावरी अर्बनचे व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर, विदर्भ खो खो असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर निंबाळकर, महासचिव संजय इंगळे यांच्यासह इतर पाहुणे मंचावर उपस्थित राहणार आहेत.
या मंडळाचे संघ होणार सहभागी. स्पर्धेत नागपूर शहर पोलीस, विदर्भ युथ क्रीडा मंडळ काटोल, राजापेठ स्पोर्टिंग क्लब अमरावती, अनंत क्रीडा मंडळ अकोला, बुलढाणा जिल्हा खो खो असोसिएशन, वत्सगुल क्रीडा मंडळ वाशिम, विदर्भ क्रीडा मंडळ गडचिरोली, नव महाराष्ट्र क्रीडा मंडळ नागपूर, क्रांतीज्योती क्रीडा मंडळ चंद्रपूर, छत्रपती संभाजी क्रीडा मंडळ वरोरा, छत्रपती क्रीडा मंडळ नागपूर, तुळजाभवानी क्रीडा मंडळ परतवाडा, विदर्भ क्रीडा मंडळ काटोल, तुळजाई क्रीडा मंडळ खल्लार, शेष स्मृती क्रीडा मंडळ तळवेल, साई युवक क्रीडा मंडळ अमरावती, मराठा क्रीडा मंडळ अमरावती, ह्युमॅनिटी क्रीडा मंडळ परतवाडा, तालुका क्रीडा संकुल वरोरा, सहयोग क्रीडा मंडळ हिंगणा, न्यू तुळजाई परतवाडा, फ्लाय क्रीडा मंडळ राळेगाव यांच्यासह नव जयहिंद मंडळ यवतमाळ या संघाचे खेळाडू सहभागी होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.